हे हॅलो यूट्यूब फॅमिली, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये. तर आज आपण एक थाळची पूर्ण रेसिपी बघणार आहे. पाहुणे येणार होते, त्यांनी अर्धा तास आधी फोन केला की आम्ही घरी येत आहे. तर आता पाहुणे आले तर त्यांना आपल्याला त्यांच्यासाठी स्वयंपाक करावाच लागणार आहे. तर अर्धा तास आधी स्वयंपाक कसं करायचं आहे आणि कोणती रेसिपी तुम्ही निवडणार आहे जेणेकरून की अर्धा तासामध्ये खूप इझिली तुमचा स्वयंपाक होऊन जाणार आहे, त्याची ट्रिक आपण पाहूया आणि रेसिपी पण बघूया आपण. कढी भजे, वांगीचं जे भरीतचं जे वांग आहे ते सगळं टाईपमध्ये आपण बघणार आहे. तर चॅनलवर नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चला व्लॉगला स्टार्ट करूया.
हे नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? तर आज वरदलक्ष्मी व्रत आहे आणि पुत्रदा एकादशीसुद्धा आहे. I hope तुम्ही उपवास पकडला असाल, पण मी नाही पकडलेला आहे, कारण की एक तर मला बी पीचा त्रास आहे, म्हणजे लो बी पी होती माझी सारखी, आणि वरून मग आता ह्या महिन्यामध्ये खूप जास्त उपवास असतात. सोमवार उपवास, काल गुरुवारचा उपवास, परत हे शुक्रवार उपवास, मग ते उपवासामुळे जास्त दगदग, एकतर <laughs> कामाची पण दगदग होऊन जाते खूप. परत व्हिडिओ आहे, घरचे कामं आहेत, व्हिडिओमध्ये दोन दोन चॅनलसाठी व्हिडिओ बनवणं, अपडेट करणं, सगळ्या गोष्टींना खूप हेक्टिक होऊन जातं. म्हणून मला उपवास काही सहन होत नाही. ते सो सोमवारचं मी पकडते तसं, आणि गुरुवार तर आपलं बारा महिन्याचं आहे, त्याच्यामुळे मी एकादशी नाही धरलेली आहे, कारण खूप मनात होतं तसं, कारण धराव म्हणून, कारण एकादशी हा श्रावण महिन्यातला आहे. तर परत आता एक एक उपवास झालं की अशक्तपणा येऊन चाललेलं आहे खूप, त्याच्यामुळे मी काही उपवास पकडलेला नाही आहे. तुम्ही पकडला असाल मला माहिती आहे पक्का, कारण खूप जण उपवास पकडतात आणि एकादशीचा हा व्रत तर खूप चांगला असतो. ॲक्च्युली मी डिसाईड पण केले होते की जेव्हा आषाढी एकादशी झाली की मग आपण कंटिन्यू उपवास पकडू एकादशीचा, पण नंतर विचार केला की सहनच होत नाही, मग करून काय करायचं आता. शरीराला जर सहन झालं, उपवास कशासाठी असतो? उपवास देव असं म्हणत नाही अजिबात की तुम्ही उपवास पकडा तरच मी तुमच्यावर प्रसन्न होतो, असं काहीच नाही आहे. तुमची नीतिमत्ता चांगली ठेवा, नीतिमत्ता चांगली ठेवा, प्रत्येकाबद्दल चांगला विचार करा, लोकांची मदत करा, लोकांचं भावना दुखवू नका, काही वाईट बोलून त्यांचं मन दुखवू नका. ह्या सगळ्या गोष्टी मॅटर करतात. हां, ते एक जे त्याचं जे महत्त्व आहे ना, देवांची उपासना तर ठीकच आहे, पण त्यापेक्षा ते महत्त्व कशासाठी आहे की शरीर आपलं चांगलं असायला पाहिजे. कारण ज्या दिवशी उपवास असतो आपण रोज खातो खातो, त्याच्यामध्ये कचरा कोंबत राहतो, मग त्याला डायजेशन होण्यासाठी थोडंसं एक दिवस थोडंसं ब्रेक दिलं त्याला की मग आराम भेटतो ना. उपवास केल्यावर आपण जेवत नाही, पण उपवास म्हणजे पूर्ण उपवास असतो, तो चांगला असतो आपल्या शरीराला. किंवा आपण फक्त फ्रूटवरती, ज्यूसवरती, ताक, दही असं जे असतात त्याच्यावरती, लिक्विडवरती राहिलेलं, फळावरती राहिलेलं ते उपवास चांगला असतो. आता हे उपवास काय, शाबू खाल्लं, हे खाल्लं, फराळी तळलेले आपण पापड, चिप्स वगैरे खाल्लं, तर त्याच्यामध्ये जास्त उलटा ना उपवासाच्या दिवशी म्हणून जास्त त्रास होतो. मला तर जास्त त्रास होतो, कारण नुसतं फळाचं फ्रूट बी जर मी हे केलं ना तरी एक वेगळाच त्रास जाणवतो बॉडीमध्ये. आणि चिप्स वगैरे खाल्लं की तर अजून जास्त त्रास जाणवतो, कारण की ते ऑइली असतो है ना. एकतर उपवासामध्ये जेवण जात नाही आणि ऑइली आपण खाल्लं, परत शाबू ते हार्ड असतात ते पण खाल्लं की कुठं ना कुठं मग ते जास्त त्रास होऊ लागतो आपल्याला. त्याच्यामुळे मग मी म्हणले की नाही, आधी शरीर जपणार आहे मी आणि शरीर बघू, घरात आपल्याशिवाय कोणी करणारा नाही आहे, आपल्यालाच करायचं आहे. त्याच्यामुळे मी उपवास काही पकडलेला नाही आहे. तसं खूप मनाने माझी इच्छा होती उपवास पकडायची, पण आता जाऊ द्या, आपण उपवास नाही पकडू शकत पण आपण पूजा करू शकतो. तर तेच मी घरी पूजा करणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे, मी एकादशीला जे भगवान विष्णूची एक हजार नावे आहेत ते आपण नाव त्यांचं घेऊन एक तुळशीपत्र त्यांना अर्पण करायचं आहे. परत वासुदेवायचं मंत्र आहे, देवांचं जे आरती वगैरे आहे ते आपण करायचं, विष्णू सहस्त्रनाम ऐकायचं आजच्या दिवशी, आणि जो भागवत ग्रंथ आहे त्याचा पाठ करायचं आणि पाठ नक्की करा. आज भरपूर कामं आहेत, म्हणजे रुद्र करायचं आहे, भागवतचा पाठ तर मी आज नक्की करणार आहे, दुसरं करू न करू, कारण एकादशीला उपवास जर नाही पकडले तर मी हे तर करणारच आहे, भागवतचा पाठ करणार आहे मी. घरचे कामं झालेले आहेत आता, तर पटकन आता रुद्र थोडंसं राहिलेलं आहे. तर आज रेसिपीमध्ये आहे जे भरीतचा वांगा आहे तो आहे भरीतचा वांगा आणि कढी भजे आहेत आज स्पेशल. आज एकादशीमुळे कढी भजे केलेले आहेत आणि भरीतचा वांगा आहे, खूप दिवस झाले खाल्ले नाही म्हणून. तर रेसिपी पण बघूया आणि त्यानंतर मग मी आता पूजा वगैरे पण आपण करणार आहे. तर रुद्र करायचं आहे आता, ते पण करायचं आहे, सगळ्या गोष्टी बाकी आहेत. आणि चला मग ब्लॉगला स्टार्ट करूया आपण. आणि ब्लॉग आवडत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
चला मग व्हिडिओ एडिटिंग तर चालू आहे आपली, पण खूप जोरात आमच्याकडे पाऊस खूप मोठा चालू आहे, तर कदाचित थोडासा पावसाचा आवाज किंवा ढगाचा आवाज येऊ शकतो व्हिडिओमध्ये. तर आपली जी रेसिपी आहे ते वांगा आपण बनवणार आहे, म्हणजे भरीत बनवणार आहे, वांग्याची भरीत बनवणार आहे आपण. आणि त्यासाठी मी वांगा आधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, त्यानंतर थोडंसं त्याला पुसून घ्यायचं, थोडं ओलं असतं, पु नाही पुसलं तरी चालतं, पण मी पुसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला करायचं आहे त्याचा मर्डर. तर मर्डर कसाला करायचा आहे, जेणेकरून जे आपण वांगे वाफवणार आहे, ज्याला भाजणार आहे आपण, म्हणजे इनर पार्टसुद्धा त्याचा आतला भागसुद्धा चांगलं भाजलं जाईल, म्हणून आपल्याला त्याच्यामध्ये मस्त चाकूचा वार करायचा आहे, त्याचा मर्डर करून घ्यायचं आहे खूप चांगल्या प्रकारे. तुमच्याकडे जर ते काटेरी चमचे असेल तर त्याच्याने हे करा, नाही तर चाकूनीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये होल पाडू शकता खूप चांगलं. आणि त्यानंतर त्याला चांगलं आपल्याला ब्रशनी किंवा हाताने तेल लावून घ्या, जेणेकरून थोडंसं तेलामध्ये भाजल्यासारखा त्याचं टेस्ट येणार आहे. तर आता मी तिकडं पटकन वांगे धुवून भाजी मी वांगा जे आहे ते भाजून घेतलेलं आहे चांगलं.
तिकडं
आणि इकडे मी आता कढीला फोडणी देत आहे. तर कढीला फोडणी देण्याची रेसिपी खूप इझी आहे, मला माहिती आहे तुम्हाला माहिती आहे, पण ज्यांना माहिती नाही त्यांच्यासाठी ही रेसिपी सांगत आहे मी. कारण कढी हा खूप सिम्पल साधारण आहे, म्हणजे सगळ्यांना येतं ते, जसं चहा बनवलं जातं तरीही. तेवढं तेल टाकायचं आहे कढईमध्ये, त्यानंतर थोडंसं जिरे मोहरी टाकायची आहे. तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता टाका, लसूण आणि अद्रक याचा पेस्ट टाका त्याच्यामध्ये, आणि हिरवी मिरची, कोथिंबीर हे सगळं त्या फोडणीमध्ये टाकायचं आहे. थोडंसं आपले हिरवी मिरची आणि अद्रक लसूण थोडंसं फ्राय झालं की त्यामध्ये परत तुम्ही जे पाणी मी कढी आहे, I mean जे दही आहे, दहीमध्ये थोडंसं आपल्याला आता ह्याचं एक वेगळं घोल बनवायचं आहे आपल्याला. थोडं दही घ्यायचं आहे, दहीमध्ये कढीपीठ आपल्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये टाकून घुसळून घ्या त्याला रेवीने, नाहीतर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता, खूप चांगलं होतं मिक्सरमध्ये सुद्धा. मिक्सरमध्ये काय करायचं, थोडंसं दही टाकायचं, त्यामध्ये थोडंसं पीठ टाकायचं, कढीपीठ, आणि थोडंसं आधी फिरवून घ्यायचं आणि नंतर परत एकदा थोडंसं पाणी टाकून परत फिरवून घ्यायचं, म्हणजे तुम्हाला घुसळायची पण गरज नाही आहे. आणि पटकन ते जे आपलं फोडणी फ्राय झालेली आहे त्याच्यामध्ये हे पाणी आपण ओतून टाकायचं. तर तो डिपेंड करतो की तुमच्याकडे दही किती आहे, तुम्ही किती जणांसाठी बनवताय, तर थोडंसं पातळ जास्त म्हणजे घट्ट होऊ शकतो, कढीपीठवर डिपेंड असतो. कढीपीठ जास्त टाकलं की घट्ट होतो, कमी टाकलं की पातळ होतो. आणि इकडे मी आता तोवर कढी जोपर्यंत शिजत आहे आपलं, लवकर मी पटकन काय करते की तांदूळ धुवून घेते आणि इकडे कुकर लावून टाकते, जेणेकरून माझं भातसुद्धा होऊन जाईल पटकन. मग आता भात लावलेला आहे, इकडं कढी लावलेलं आहे, कढी शिजत आहे आपली, तोवर मी भाजीची तयारी करून घेते. वांगा तर आपलं कसंही वाफलेलं आहे चांगलं. आणि त्यानंतर त्याला वरचं जी साल आहे वांग्याची ती काढून घ्यायची, जे निघून जातं म्हणजे ते त्याची जे साल आहे वरची. आणि त्यानंतर त्याचं थोडेसे हलके हलके चाकूनी तुकडे करायचे. आणि जो खलबत्ता असतो ना आपला, त्या खलबत्ता त्या खलबत्तामध्ये तुम्ही त्याचं स्मॅश करू शकता खलबत्त्यानी, त्याची टेस्ट अजून वाढून जाते. आणि आता आपण काय करणार आहे, भाजीला फोडणी देणार आहे. आता आपण त्याला खलबत्तामध्ये खूप चांगलं कुटून घ्या बारीक असं. आणि त्यानंतर भाजीची फोडणी पण एकदम सिंपल आहे. थोडंसं तेल टाकायचं, जिरे मोहरी टाकायची, कढीपत्ता असेल तुमच्याकडे तर तुम्ही कढीपत्ता टाका. तुम्हाला जर असं वाटत असेल की मी लाल मिरची नाही खाणार, मला ॲलर्जी आहे, आवडत नाही, तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. पण हिरवी मिरची भाजलेली जर असली ना, म्हणजे थोडंसं त्याला तेलामध्ये खालीवर करून घ्यायचं, तर ती भाजलेली मिरची खलबत्त्यामध्ये कुटून तुम्ही टाका, खूप चांगली टेस्ट येते त्याच्यामध्ये. पण मी लाल मिरची टाकलेली आहे ह्याच्यामध्ये. आणि इकडं हा मी जे वांगे आहे ते चांगलं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये, झालेलं आहे माझे कुटणं. आता कांदे वगैरे तुम्ही त्याच्यामध्ये टाका. कांदे टाकल्यानंतर थोडं अद्रक लसूणची पेस्ट त्याच्यामध्ये टाका. आता ह्यामध्ये मी थोडेसे टमाटे चिरलेले आहे, अद्रक लसूणची पेस्ट, कांदे टाकल्यावर अद्रक लसूणची पेस्ट, त्यानंतर कोथिंबीर असेल तर कोथिंबीर टाका त्याच्यामध्ये. थोडंसं चांगलं का आता मी ह्याच्यामध्ये ना टमाटे टाकलेले आहेत. टमाटे ते ऑप्शनल आहे, कारण माझ्याकडे कसं भाजी थोडी झाली होती ती वांग्याचं आणि जेवणारे जास्त जण होते. मग म्हणलं की मला असं वाटलं की पुरतं का नाही म्हणून मी थोडंसं टमाटे त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. पण भरीतमध्ये टमाटे मला अजिबात आवडलं नाही. हा फर्स्ट टाईमच मी टमाटे ॲड केला होता कमी असल्याने, नाहीतर मी टमाटा घालत नाही, नुसतं वांग्याची बनवते तीच मला आवडते. ही मला बिलकुलच आवडली नाही म्हणजे टमाटा न टाकून, पण कमी पडेल म्हणून मी ते आयडिया लावली होती. आता ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, हळद टाका, मीठ टाका, लाल मिरची पावडर तुम्ही टाका जर हिरवी मिरची नाही टाकली आहे तर. आणि ह्याच्यामध्ये थोडासा मसाला टाका, तुम्ही जे काळा मसाला वापरताय कोणताही ते थोडासा काळा मसाला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचं. खूपच छान होते. मला तर वांगा जे भरीत आहे वांग्याची ते खूपच आवडते, पण त्याच्यामध्ये टमाटा नसायला पाहिजे, कारण टमाटा हे टाकून मी फर्स्ट टाईम बनवलेला आहे. तर आता भाजी झाली, कढी झाली, भात झालं, आता आहे आपलं भजे. भजे झालं की पटकन फर्स्ट फक्त लास्टला आपली चपाती राहते, चपाती म्हण चपाती आणि चपाती इकडे करत करत आपण जेवायला वाढू शकतो. त्याच्यामुळे चपाती कसं जेवायला गरमही आवडतं, भात पण गरमच असतं. आणि भजे एकदा झालं की मग आपण ताट लावू शकतो पाहुण्यांसाठी आणि एकजण वाढू शकतात, एकजण गरम गरम चपाती बनवून वाढू शकतो, असं चांगलं आहे. त्यामुळे मी शेवटीच बनवते चपाती, कोणी जर येणार असतील जेवण्यासाठी तर. तर आता हे बघा गरमागरम भजे झालेलं आहे. हे भजेसाठी बी जेव्हा तुम्ही कढी भजे बनवता त्याच्यामध्ये काय करायचं, कढीपीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये जिरा आणि अजवाईन याचा थोडंसं पूड, तुम्ही धणे बी असलं तर काही हरकत नाही, जिरा अजवाईनचे पूड आणि थोडं धणे पूड त्याच्यामध्ये टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि हळद टाकायचं, फक्त एवढंच, मिरची पावडर वगैरे टाकायचं नाही. तर तसंच सप्पक भजे त्याच्यामध्ये थोडंसं सोडा टाकून मस्त खालीवर त्याला मिक्स करून तळून घ्यायचे. हाताने तुम्ही तळा, जर तुमच्या घरी कोणी पाहुणे असतील तर हाताने ते भजे सोडा पा तेलामध्ये, कारण की जेव्हा आपण हाताने भजे बनवतो ना तर गोल खूप छान भजे होतात. पण मी ह्याच्यामध्ये चमच्याने हे केलेलं आहे भजे, पण हाताने केलं तर गोल भजे पडतात भजे असं. आणि शेवटी चपाती केली आणि आधी जाणार आहे देवांसाठी नैवेद्य आणि त्यानंतर मग देणार आहे आम माणसासाठी. तर आता हे मी नैवेद्य ताट लावलेलं आहे. डेकोरेशनसाठी तुम्ही त्याच्यावरती कोथिंबीर वगैरे ठेवू शकता. ह्याच्यामध्ये ॲड ऑन तुम्ही सॅलेड म्हणून तुमच्याकडे ककडी असेल तर ककडी त्याच्यामध्ये ठेवू शकता, थोडंसं लोणचं असेल तर तुम्ही लोणचं ठेवू शकता. आता हेच भजे मी थोडंसं एक्स्ट्रा ठेवलेलं आहे तिकडे, छान वाटतं थोडंसं म्हणून असं. आणि दोन चार कढीमध्ये सुद्धा टाकलेलं आहे, जेणेकरून कोणी जर नवीन असेल, कोणाला माहिती नसेल की हां हे कढी भजे असे जेवतात म्हणून, तर त्यांनासुद्धा एक आयडिया येते की बाबा कढीमध्ये भजे टाकलेले आहे, असं जेवायचं आहे आपल्याला म्हणून असं. आणि थोडा तिकडे ठेचा लावलेला आहे. तर अशा पद्धतीनं एक थाल आपली रेडी झाली आहे.